नमस्कार, मी सतीश गावंडे, सरदार ॲग्रिकेम या कंपनीचे प्रतिनिधी आणि माझा मोबाईल नंबर आहे 9923507412. आपण बिटोडा भोयर या गावी आलेलो आहोत आणि बिटोडा भोयर या गावचे शेतकरी शेतात आहे. या शेतामध्ये भरपूर असा लसणाची लागवड केलेली आहे आणि हे शेतकरी 2 वर्षापासून लसण लावतात. तर या लसणावर कशा प्रकारे नियोजन करतात आणि आपलं सरदार ॲग्रिकेम या कंपनीचे कोणते कोणते औषधं वापरतात ते आपण शेतकऱ्यांकडून विचारू. पहिले आपण शेतकऱ्यांकडून परिचय घेऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, सर्वप्रथम तुमचं एकदा नाव सांगा.
माझं नाव शिवाजी विष्णू भोयर आहे आणि मी बिटोडा येथील रहिवासी असून माझा मोबाईल नंबर 9623667379. माझा मोबाईल नंबर.
बरं भाऊ, तुम्ही सरदार ॲग्रिकेम या कंपनीचे औषधं किती वर्षापासून वापरता?
सरदार या ॲग्रिकेम या कंपनीचे औषध आम्ही 2 वर्षापासून वापरतो आणि सध्याच आम्ही एक स्प्रे घेतलेला आहे. तो म्हणजे गॅलेक्सी पोटॅश आणि आपला फ्रेश आणि स्प्रेडर.
फ्रेश. स्प्रेडर.
हो.
स्प्रेडर, फ्रेश आणि गॅलेक्सी आपलं पोटॅश.
हो.
असे 3 प्रोडक्ट घेऊन तुम्ही या लसणावरती फवारणी केली.
हो.
तर तुम्ही मागच्या वर्षी पण फवारणी केली होती का?
मागच्या वर्षी पण फवारणी केली.
तर मागच्या वर्षी तुम्हाला उत्पन्नामध्ये चांगला भर वाटला?
चांगला भर वाटला.
बरं.
आणि यावर्षी पण त्याचा रिझल्ट चांगला आला.
चांगला आलेला आहे. तर भाऊनी इथं लसण लावलेलं आहे. या लसणाची क्वालिटी बघा कशी आहे. एक मिनिट दाखवू आपण लसण, पुरापूर लसण दाखवू. हे बघा लसण, या लसणाची क्वालिटी बघा कशी झालेली आहे. एक सारखा पूर्ण लसण बसलेला आहे आणि पूर्ण एकदम आतापर्यंत हिरवागार लसण आहे आणि या लसणांनी बुडात गाठा पण पकडलेला आहे.
हो, गाठा पण केलेला आहे बघा.
आहे ना?
बघा ना.
हे गाठे पण केलेले आहे. हे इथे उघडे दिसत आहे आपल्याला.
उघडे एक गाठावरती.
हे पहा, हे गाठे पण पकडलेले आहे लसणाने आहे. भाऊ, तुम्ही सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं फ्रेश आणि गॅलेक्सी सोबत स्प्रेडर हे 3 औषधं टाकून याच्यावर फवारणी केली, तर त्या औषधाचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
भरपूर चांगले रिझल्ट आहेत.
आहे ना?
हो.
बरं, या औषधाबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहोत.
इथं किती एकर लागवड केलेली आहे भाऊ तुम्ही लसणाची?
लसणाची 2 एकर लागवड.
2 एकर केली काय?
हो.
बर, भरपूर लसण लावलेलं आहे. या लसणावरती भाऊनं सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं फ्रेश जे आपलं बायोस्टिम्युलंट येते, दुसरं प्रोडक्ट गॅलेक्सी 60%मध्ये पोटॅश आहे आणि तिसरंच प्रोडक्ट आहे आपलं स्प्रेडर. हे 15 लिटरच्या पंपाला फक्त 5 मिलीचा डोज आहे, फक्त 5 मिलीचा डोज आहे.
भाऊ, तुम्ही इतर शेतकऱ्यांना आपल्या औषधाबद्दल काय सांगाल?
आम्ही आमच्या गावामध्ये दुसऱ्या शेतकऱ्यांनी लसण लावलेलं आहे, तर आम्ही त्यांनाही मार्गदर्शन केलं, कारण ते आम्हाला विचारतात, आम्ही दरवर्षी लसण लावतो म्हणून ते आम्हाला विचारणा करतात. तर आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की सरदार ॲग्रिकेमचे प्रोडक्ट चांगले आहेत आणि यूज केलं तर त्याचा रिझल्ट चांगला मिळतो आणि बाकीच्या याच्यापेक्षा रेटमध्ये पण व्यवस्थित आहे.
बरं, तुम्ही या दोन प्रोडक्ट, या आपले तीन प्रोडक्ट जे वापरले त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. नमस्कार.
हातानं लावेल आहे, लोकांना पेरलेलं आहे.